कन्हान शहरातील तारसा रोड शहीद चौक येथे अवजड वाहनाच्या धडकेमध्ये जखमी झालेल्या गायीचे प्राण कन्हान पोलीस आणि आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद राष्ट्रीय बजरंग दल सदस्यांचा तत्परतेमुळे वाचल्याने नागरिकांकडून कौतुकाचा वर्षाव होत आहे. शुक्रवारला दुपारी साडेबारा वाजताच्या दरम्यान तारसा रोड शहीद चौक येथे गायला अज्ञात ट्रक चालकानं कट मारून जखमी केले होते. कन्हान पोलिसांना घटनेची माहिती कन्हान पोलीस निरीक्षक उमेश पाटील, रोशन देवतळे, अनिल यादव, निखिल मिश्रा यांनी घटनास्थळी पोहोचून पाहणी केली असता रस्त्यावर गाय जखमी अवस्थेत दिसून आली. पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये व आदेशाने गायला पिकअप वाहन क्रमांक एम एच चाळीस सी टी सदतीस अठ्ठ्याहत्तर मालक कुणाल बावणकर यांच्या वाहनामध्ये टाकून रवाना केले. आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय बजरंग दल कन्हानचे सदस्य शुभम बावणकर, अनुराग महल्ले, कृणाल सिंग तिलवार, विवेक उमरकर, करण कावळे, तुषार इखार यांनी नागपूर येथील वेटरनरी हॉस्पिटल येथे नेऊन स्वखर्चातून औषधी उपचार केले आहे. त्यानंतर बजरंग दलच्या सदस्यांनी गायीला सुखरूप रूपाने गौरक्षण सभा धंतोली नागपूर येथे पोहोचवले. राष्ट्रीय बजरंग दलच्या सदस्यांनी तत्परता दाखवून गायीचे प्राण वाचवले आणि डॉक्टरांनी वेळेतच गायीचा उपचार केल्याने बजरंग दलच्या सदस्यांनी डॉक्टरांचे आभार व्यक्त केले. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.